नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एक पारंपरिक पदार्थ बघतोय, जो की आपल्या आई आजी पणजीच्या काळातून चालून येतोय तो पदार्थ. खास करून हा पदार्थ उन्हाळ्यामध्ये खूप छान चविष्ट आणि थंडावा देणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे आपण आता पहिले साहित्य बघून घेऊ काय काय आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेले, तुकडा घेतलेला आहे, जो मी नेहमी वापरते भाताला तो घेतलेला आहे, भिजत घातलेला आहे तो. इथे मी 1 कप दही घेतलेलं आहे. फोडणीसाठी आपण इथे मोहरी वापरली आहे, जिरं आहे, आला इथे मी किसून घेतलेलं आहे, तुम्ही तुकडे करून टाकले तरी चालेल. उडदाची डाळ घेतलेली आहे 1 चमचा, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, हिरवी मिरची घेतलेली बारीक चिरून, हिंग आणि 2 सुक्या लाल मिरच्या. चला तर मग पहिले आता आपण भात बनवून घेऊ. इथे मी कुकरचा वापर करते, तुम्ही पाहिजे तर पातेल्यात बनवलं तरी चालेल, पण आपल्याला इथे भात असा मऊसूत पाहिजे, खूप छान असा मऊ करायचा, जसं की लहान लेकरांना आपण देतो किंवा बाळंतणीला देतो त्या पद्धतीचा पाहिजे. आता इथे मी मीठ टाकते चवीनुसार. आता या पाण्याला छान उकळी येऊ देऊ आपण. तर इथे पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण आता हा तांदूळ आहे ना संपूर्ण टाकून द्यायचा आहे आणि आता याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छान असा मऊसूत भात करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे भात आपला झालेला आहे, मस्त असा मऊसूत झालेला आहे. आता हा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. बघा इथे आता आपला भात मस्त असा थंड झालेला आहे. तर याच्यामध्ये मी दही घालते, हे 1 कप दही घेतलेलं होतं मी. इथे दही तुम्ही आंबट असलं तरी चालेल, थोडं आंबट असलं तर चालतं ते पण. आणि याच्यामध्ये कोणी कोणी मग दूध पण टाकतं, पण मला नाही आवडत ते पर्सनली, त्याच्यामुळे मग मी नाही घालत दूध. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये दूध, पण मला नाही आवडत. साखर घालायची थोडीशी, 1-2 चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण हे दही भात जे आपल्या आजी पणजी करायच्या त्या पद्धतीने करून दाखवते मी, आमच्याकडे करतात तसा. खूप साधा सोपी रेसिपी आहे आणि मेन म्हणजे आपल्या शरीराला थंडावा देणारी रेसिपी ही पूर्वजांची आहे, खूप छान आहे, टेस्टी लागते. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल ही रेसिपी. आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी मी इथे भांड्यामध्ये एक चमचा तूप घालते. आपलं साजूक तूप आहे, तुम्ही इथे तुपाच्या ऐवजी त्याला तेल घातलं तरी चालेल. छान मस्त असं तूप आपलं हे करून घ्यायचं, तापून घ्यायचं चांगलं. मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, जिरं छान तडतडू द्यायचं आहे, जिरं मोहरी. हिरव्या मिरच्या, हिंग, आलं जे आपण किसून घेतलेलं आहे ते पण घालायचं. आता मी इथे गॅस बंद करते. छान असं तापलं गेलेलं आपलं तूप. आणि ही जी उडदाची डाळ घेतलेली होती ही घालायची. लाल सुक्या मिरच्या घातल्या, मस्त वास येतोय. त्याच्यामध्ये कढीपत्ता, आणि आता ही जी फोडणी आहे ही आपल्याला दह्यावर टाकायची. अशी गरमागरम मस्त छान सुगंध येतोय. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर अशी तोडून टाका, छान स्वाद येतो. मग अशी तोडून टाकली का कोथिंबीरीचा, चिरून टाकण्यापेक्षा अशी हाताने तोडून टाकायची.
ते सगळं मिक्स करून घेऊ आपण. तुम्हाला जर वाटतं इथे जास्त कोरडं आहे तर मग तुम्ही दह्याच्या वेळेस दूध पण घालू शकता. ज्यावेळेस आपण दही घालतोय ना त्यावेळेस तो दूध पण घालायचं. थोडंसं तापून घ्यायचं आणि मग ते थंड करून टाकायचं दूध. कच्चं दूध नाही वापरायचं. थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ आपण पहिले पण वापरलेलं आहे भातामध्ये. खूप छान टेस्टी झालेले आहे. इथे आपला कर्ड राईस बनून तयार आहे. हे बघा, मस्त झालेला आहे. खूप छान वास येतोय. असं आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. खूप मस्त झालेलं आहे. नक्की करून बघा. आणि मेन म्हणजे आपला पारंपरिक पदार्थ आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देणार आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा कसा झालेला आहे. खूप छान टेस्टी बनतो. बघा, इथे मस्त असा आपला दही भात किंवा दही बेट्टू असा तयार झालेला आहे. याला कट दही, कर्ड राईस पण बोलतात. खूप छान टेस्टी बनतो आणि खूप सोपा आहे बनवायला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना पौष्टिक असा हा पदार्थ आहे. खूप छान आणि टेस्टी बनतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आपण अशाच पारंपरिक रेसिपी घेऊन येणार आहे. तोपर्यंत नमस्कार.